तर मस्त बघू शकताय झणझणीत अशी फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. सकाळचा टिफिन असो किंवा रात्रीचं जेवणामध्ये ही भाजी करून बघा, कोणतंही वाटण न घालता अगदी झटपट तयार होते आणि चपाती भाकरीसोबत तर खायला एक नंबर अशी लागते. तर ही फ्लॉवरची भाजी करण्यासाठी इथं मी फ्लॉवर स्वच्छ निवडून फ्लॉवरचे बारीक असे तुकडे करून पाच मिनिटांसाठी गरम पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आता भाजी फोडणीला घालू. तर त्यासाठी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर थोडी मोहरी आणि थोडं जिरं घालू. तर जिरं मोहरी मस्त अशी तेलामध्ये तडतडलेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांदा चांगला परतून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालू. एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो कांद्यासोबत चांगला मऊसर असा परतून घेऊ. कांदा टोमॅटो जास्त घातल्यामुळे कुठलंही वाटण घालायची गरज भासत नाही. कांदा टोमॅटोमध्येच मस्त अशी फ्लॉवरची भाजी तयार होते. तर टोमॅटो चांगला परतून घेतल्यानंतर यामध्ये आता थोडीशी हळद घालू आणि फ्लॉवरचे तुकडे घालू. आता फ्लॉवर चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. एक साधारण दोन मिनिटांसाठी फ्लॉवर आपण परतून घेऊ. फ्लॉवर तेलामध्ये परतून घेतल्यामुळे फ्लॉवरचा जो उग्रवास असतो तो निघून जातो आणि आणि भाजी मस्त अशी चवीला लागते. तर फ्लॉवर चांगला परतून घेतल्यानंतर यामध्ये आता लाल तिखट घालू. तर दीड चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा पावडर, चवीनुसार मीठ घातलेला आहे. आता लाल तिखट आपण फ्लॉवरसोबत चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. फ्लॉवर थोडा गोडसर असतो, त्यामुळं थोडी भाजी तिखट केली की मस्त अशी चवीला लागते. तर लाल तिखट मी फ्लॉवरसोबत चांगलं बारीक गॅस करून परतून घेतलेला आहे. आता यामध्ये भाजी शिजण्यापुरतं पाणी घालू. ही भाजी मी सुकी बनवणार आहे, त्यामुळं फ्लॉवरचे तुकडे बुडतील इतपत पाणी घातलेलं आहे. मिक्स करून यावरती झाकण ठेवू आणि मीडियम गॅस करून फ्लॉवर चांगला मऊसर असा शिजवून घेऊ. तर जवळजवळ आठ ते दहा मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय भाजीमधलं पाणी आटलेलं आहे आणि फ्लॉवरसुद्धा मस्त मऊसर असा शिजलेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. चपाती, भाकरी किंवा भातासोबत ही भाजी लावून खायला मस्त अशी लागते. तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.